श्री स्वामी समर्थ. तर चातुर्मासाला सुरुवात झाली आहे, तर गोपद्म व्रत तुम्ही सुरू करायचं असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बरोबर तुम्ही ह्याच चॅनलवर आला आहात. sarita24swami या आपल्या स्वामी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, गोपद्म व्रत काय असतं, तर आपल्याला पहा चातुर्मासापासून सुरुवात कधी होते, एकादशीपासून, आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशीपर्यंत किंवा अगदी गुरुपौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. तर गोपद्म व्रत हे काय असतं, 33 गोपद्म आपल्याला काढायचे असतात. गोपद्म म्हणजे गाईच्या जी पावले असतात तर त्याची आपल्याला रांगोळी काढायची असते. तर ही 33 गोपद्म मी तुम्हाला फोटोसुद्धा इथे शेअर करेन, त्याप्रमाणे तुम्ही गोपद्माची ही रांगोळी तुम्ही देव्हाऱ्यासमोर किंवा तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबऱ्याजवळ सुद्धाही काढू शकता. तर ज्यांनी अजूनही सेवा सुरू केली असेल त्यांनी लगेच ही सेवेला सुरुवात करायची आहे. तर गोपद्म व्रत हे खूप अतिशय प्रभावी आणि तुम्ही कुठलाही संकल्प घेतला असेल मुलांच्या शिक्षणासाठी किंवा त्यांचा अभ्यासामध्ये प्रगती व्हावी यासाठी, स्वतःची तब्येत व्यवस्थित राहावी यासाठी किंवा अजून काही गोष्टींसाठी तुम्हाला जर ही सेवा करायची असेल किंवा तुम्हाला आवडते म्हणून सेवा करू शकता, तर गोपद्म व्रताला ही सुरुवात करू शकता. तर गोपद्म व्रत हे अतिशय पुण्य फल प्राप्तीचं आहे आणि गाय ही आपली कामधेनू आहे. 33 कोटी देवता तिच्यामध्ये असतात, तर ते अतिशय शुभ आणि प्रभावी ही सेवा असते. तर नक्कीच तुम्ही आजपासून गोपद्म व्रताची सुरुवात करायची आहे. 4 महिन्याचं हे व्रत आहे. तुम्हाला जर काही महिलांना मासिक धर्म असेल, विटाळ आला असेल तर यामध्ये तुम्ही सोडून घरातले कोणीही ही सेवा कंटिन्यू करू शकता. आजकाल गोपद्माची छापसुद्धा मिळतात, रांगोळीची तयार छाप मिळतात, ते सुद्धा तुम्ही आणून काढू शकता. ज्यांना खूप घाई आहे, गडबड आहे, जॉब, नोकरी किंवा अजून काही गोष्टींमुळे तुम्ही खूप व्यस्त असाल तर नक्कीच तुम्ही हे जे छाप आहे ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर बघा, ह्याचं उद्यापन कसं करायचं आहे, तर उद्यापन करताना खूप साधी गोष्ट आहे. यथाशक्ती यथाभक्ती तुम्हाला एखाद्या सवासणी किंवा एखाद्या स्त्रीला तुम्हाला तिला हळदी कुंकू देऊन किंवा तिचा मानसन्मान करायचा आहे. त्यानंतर तुम्ही तिची ओटी भरू शकता, तुम्ही तिला त्यांना जेवायला किंवा दूध वगैरे अशा गोष्टी तुम्ही देऊ शकता. काही 33 रुपयाचं दानसुद्धा तुम्हाला द्यायचं आहे, तर 33 रुपये सुट्टे काढून घ्यायचे आहेत आणि ते त्यांना तुम्ही दान करायचे आहे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, भरभरून आशीर्वाद तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला यथाशक्ती जर जवळच्या मंदिरात अन्नदान करता आलं तर किंवा डाळ वगैरे जे आपण म्हणतो तर ते सुद्धा तुम्हाला जर धान्य देता आलं तर तुम्ही ते सुद्धा प्रकारे देऊ शकता. तर अशा प्रकारे ह्या व्रताचं उद्यापन सुद्धा करायचं आहे. तर तुमची इच्छा असेल यथाशक्ती यथाभक्ती तुम्ही ह्या व्रताला सुरुवात करू शकता. लहानांपासून मोठ्यापर्यंत कोणीही हे व्रत करू शकता. नक्कीच हे व्रत खूप प्रभावशाली. आणि चातुर्मासात बघा, देवशयनी म्हणजेच देव हे शेष म्हणजे झोपी गेलेले असतात किंवा विश्रांती काळ हा चालू होतो. तर चातुर्मासामध्ये आपला आहार.
व्हिडिओ आवडला असेल तर sarita24swami या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर गोपद्मव्रताचे तुमचे अनुभव तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त व्यंकटरमणा गो.